सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता सकाळी सकाळी उठल्या उठल्या सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे मुलांचं टिफिन. तर आता उठली आहे, आता सकाळचे 6 वाजलेले आहे आणि सुमितला अगदी 6:30 ते 6:45पर्यंत रेडी व्हायचं असतं. तर उठल्या उठल्या आता काय बनवायचं म्हणून विचार चालू होता डोक्यात. तर यांनी मग रात्री चीज आणलेली होती. तर चला म्हटलं आज पत्ताकोबी पण होती माझ्याकडे, तर चला म्हटलं आता व्हेज रोल बनवावा. तर आता व्हेज रोल म्हणाला तर व्हेज रोल आहे, पण हेल्दीसुद्धा आहे, कारण त्याच्यामध्ये पत्ताकोबी आहे आणि पोळी पण राहते. त्याच्यामुळे मग आता पत्ताकोबी आणि पोळी अशी भाजी आणि पोळी त्यांच्या पोटात जात आहे, ते महत्त्वाचं. आता चीज असल्यामुळे मुलं कसे आवडीनं खातात, त्यामुळे मग आता चीजचा बहाण्याने आता व्हेज रोल बनवत आहे. तर छान अशी गोबी कट करून घेतली आणि सकाळी उठल्या उठल्या खूप गडबड राहते आणि व्हॅनवाले दादा अगदी वेळेतच येतात आणि 5 मिनटं इकडे नाही आणि तिकडे नाही. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या सर्वात आधी हेच कामाला लागावं लागतं. आणि माझे माझे जे कामं असतात, मग गरम पाणी पिण्याचे किंवा मग थोडासा व्यायाम करण्याचे, हे सगळं मी सुमित गेल्यानंतर करते. आणि अर्णवची स्कूल थोडी लेट राहते, त्याच्यामुळे मला थोडं सुमित गेल्यानंतर रिलॅक्स वाटतं, कारण अर्णवची स्कूल 8:30ला राहते, तर तो घरून 8ला जातो. त्यानंतर मग मी एक पातेलं घेतलं, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये गोबी परतून घेतली. आणि पत्ताकोबी तशी लवकरच होते, त्याला जास्त वेळ लागत नाही. आणि थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि एका साईडला मी कणिकसुद्धा मळून घेतलेलं होतं, कारण मग वेळ वगैरे झाला तर कणिक मळायला वेळच मिळणार नाही, म्हणून मी आधीच गोबी कट केल्यानंतरच कणिक मळून घेतलेली होती. आणि त्यानंतर मी थोडंसं तिखट टाकलेलं आहे त्यात. आता मी व्हेज रोल बरेचदा बनवते, पण चला म्हटलं तुमच्यासोबत आज शेअर करते. आणि सकाळी सकाळी कॅमेऱ्यासमोर राहणं म्हणजे खूप जास्त टेन्शन असतं. त्यानंतर मग थोडीशी बाहेर आली, तर सकाळी उठल्या उठल्या अजिबात पावसाचं आगमन झालेलं नव्हतं. तर मी थोडीशी बाहेर आली तर रिमझिम रिमझिम पाऊस सुरू झालेला होता. आणि बघा, त्यानंतर मग जाऊ दे म्हटलं, आता लागा आपल्या कामाला आपण, तर पावसाचा विचार कुठं करत बसता. तर मग आता बघा, आता मी पोळी टाकून घेतलेली आहे. तर व्हेज रोल नेहमी बनवते. आता तुम्ही असे म्हणाल की फक्त पत्ताकोबीच आहे, तर नाही, पत्ताकोबीमध्ये कांदा, टमाटर असं सगळं असतं, पण मुलांना ते अजिबात आवडत नाही. आणि मी शिमला मिरची पण बारीक कट करून टाकत असते, पण ते सुद्धा मुलांना आवडत नाही, म्हणून मी ते स्किप केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने बनवलेलं आहे. तर आपल्याला सर्वात महत्त्वाचं हेच असतं की मुलांच्या पोटात चांगलं हेल्दी गेलं पाहिजे, म्हणून आपण नेहमी प्रयत्न करत असतो. तर मी सॉससुद्धा मुलांना अजिबात खाऊ देत नाही, पण व्हेज रोलला सॉस हे आवश्यकच आहे, म्हणून मग मी आज सॉसचा यूज केलेला आहे. आणि मी जेव्हाही कधी डीमार्टला जाते तर मी बाकी सगळं सामान आणते, पण मी सॉस आणत नाही, कारण मी आता सॉस टोटली बंद केलेला आहे, सॉस, मॅगी. तर जे हेल्दी वाटेल असंच मी घरी घेऊन येत असते आणि मी हेल्दीच त्यांना देण्याचा प्रयत्न करते नेहमी. कधी कधी मुलं हट्ट करतात मॅगीसाठी, सॉससाठी, असे बरेच असतात ज्यांच्यासाठी पिझ्झा वगैरे, तर मग एखाद्या वेळेस ते चालून जातं. त्यानंतर मग मी त्याच्यामध्ये मस्त गोबी झालेली होती आपली, तर ते टाकून घेतली आणि छान त्याला असं होऊ दिलं. आणि असं काही केलं तर ते खाणार नाही, पण त्याच्यावर भरभरून अशी चीज जर आपण टाकली तर मग मुलं खूप आवडीनं खातात. म्हणून मग बघा आता मी त्याच्यावर भरपूर अशी चीज टाकून घेतलेली आहे, त्यामुळे त्याला टेस्ट पण छान येते आणि मुलंसुद्धा आनंदाने खातात. तर बघा आता असा झालेला आहे आणि खायलासुद्धा खरंच खूप टेस्टी लागतो. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि मग त्यानंतर असं त्याला हॉटेल स्टाईल देण्याचा प्रयत्न केला मी थोडासा. आणि एका साईडला मी आधी पोळी दिलेली होती आणि त्यानंतर मग सगळं त्याच्यावरती टाकून बघा असा रोल तयार केला. तर आता व्हेज रोल आहे तर व्हेज रोल बनवावाच लागेल त्याचा. आणि त्याला मी मधामधून कट करून घेतलेलं होतं, कारण आता एवढा म्हणजे मोठा रोल टिफिनमध्ये बसणार नाही, म्हणून मग मी त्याला मधातून कट केला आणि बटर पेपरमध्ये त्याला छान असं कवर केलं. आणि बघा मग त्यालाही पण खायला जास्त त्रास होणार नाही, तिथे कट करायला पण नाही. आणि बघा किती छान झालेला आहे. आणि असाच मी सुमितचा टिफिन पॅक केला. फायनली आता सुमित गेलेला आहे स्कूलमध्ये आणि मी बसली माझा थोडासा व्यायाम करत, कारण मी रोज 15 ते 20 मिनिट माझं असतं, थोडं मग रिलॅक्स वाटतं, म्हणून मग मी थोडंसं व्यायाम करून घेते. आणि त्यानंतर मग अर्णव उठला आणि अर्णवचं करून घेतो, कारण त्याची आंघोळ, त्याची तयारी तो स्वतः स्वतःच करतो, त्याचं मला तेवढं काही टेन्शन राहत नाही. पण सुमितचं टेन्शन राहतं की टाय कुठं गेला, सॉक्स कुठं गेला, असं त्याचं सुरू राहतं, कारण गडबड इतकी राहते की तेवढा टाईमसुद्धा राहत नाही. आणि अर्णवकडे भरपूर टाईम असतो, त्यामुळे मग त्याचं आरामात तयारी होते. त्यानंतर मग आमचा आमचा पण नाश्ता असतो. तर व्यायाम वगैरे झाल्यानंतर मग मी ब्रश वगैरे केला आणि त्यानंतर मग आमच्यासाठी नाश्ता वगैरे बनवून घेतला. आणि त्याच्याबरोबर मग मी माझासुद्धा नाश्ता होतो आणि त्याच्या पप्पाचासुद्धा नाश्ता होऊन जातो. मग मला नंतर मग या कामात लागावं लागत नाही, कारण मग आणखीसुद्धा भरपूर कामं राहतात, पोरची झाडझूड, घरातली झाडझूड आणि बरेच कामं राहतात. आणि घरामध्ये बरंच सामान अस्तव्यस्त पडलेलं असतं, सर्वात जास्त किचनमध्येच असतं, कारण मला किचनमध्ये भरपूर वेळपर्यंत काम करावं लागतं, कारण किचन सुटतच नाही. तर सकाळ झाल्यापासून तर संध्याकाळपर्यंत किचन किचनच असतं आणि बाकीचे रूम तरी थोड्याफार क्लीन असतात, पण किचन भरपूर अशी क्लीन करावी लागते. तर आता झालेला आहे आणि मी असेच मग जेवढी गोबी होती तेवढी मग अख्खी मी बनवून घेतले, 4-5 रोल असे. आणि मग त्यालासुद्धा टिफिनमध्ये आज हेच दिलं आणि आम्हीसुद्धा छान असा नाश्ता करून घेतला.
यांनी नाही खाल्लेला, अर्धाच खाल्ला त्यांनी. त्यांना सकाळी सकाळी नाही आवडत असं काही खाल्लेलं. त्यानंतर मग पाऊस थोडा थांबलेला होता आणि बघा अशी चिवताई कशी बसलेली आहे आणि गेली उडून आता. त्यानंतर मग आली मी घरात आणि बघा बापरे, आता काहीच बोलाव, एवढा भयंकर पसारा, भांडी तर भयंकर सगळं पडलेलं राहतं मुलं गेल्यानंतर. पण आता काय सवय झालेली आहे, त्यामुळे तितकं काही वाटत नाही. तर आता जंग लढल्यासारखं आहे. तर चला आता आपल्या कामाला लागा. तर मग आता सगळं आजूबाजूचं जे काही वेस्टेज होतं ते सगळं उचलून घेतलं आणि जे काही कोबीचे फोत्रं वगैरे होते सगळे ते कोबीचे आणि बाकीचे जे राहतात भाजीपाल्यांचे जे कटिंग राहतात ते सगळं मी एका कॅरी बॅगमध्ये जमा करते आणि खाली आमच्या गोठ्यामध्ये म्हशींना गाईंना नेऊन देते. आणि मी हे सर्व कधीच फेकत नाही, कितीही जास्त भाजीपाला आणला तरी मी ते खालीच नेऊन देत असते. तर आता घेतली आहे भांडी घासायला आणि आज भांडी भरपूर होती, तर तरीसुद्धा आता सवय असल्यामुळे तेवढं काही वाटत नाही. आणि मग भांडी घासायला सुरुवात केली. तर आता मला तुमच्यासोबत बरेच दिवसापासून एक सांगायचं होतं की एक म्हणजे माझे आधीचे जर व्हिडिओ तुम्ही बघत असाल तर मी आत्ता जे व्हिडिओ बघत असाल किंवा याच्या आधीचे बघत असाल तर व्हिडिओमध्ये डिफरंट किती आहे हे तुम्ही नक्की बघा. तर माझ्या व्हिडिओमध्ये टोटल 9 महिन्याचा डिफरंट आहे. तर मी 9 महिन्यानंतर आता वापस हे चॅनल स्टार्ट केलेलं आहे आणि मी 9 महिने का व्हिडिओ अपलोड केले नाही आहे तर याचं कारण मी तुम्हाला नक्की सांगेल आणि याचंसुद्धा मी एक वेगळा व्हिडिओ तयार करेल आणि तुम्हाला मी नेमकं काय झालं होतं कसं तर मी तुम्हाला नक्की शेअर करेल. पण एवढ्या दिवसानंतर मी 9 महिन्यानंतर तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करत आहे आणि तुमचा मला खूप छान असा सपोर्ट मिळत आहे आणि त्याबद्दल मी खरंच तुमचे सर्वांचे thank you म्हणते, मी तुम्हाला आभार मानते. तर मला वाटलं नव्हतं की माझं चॅनल एवढ्या लवकर ग्रो व्हायला स्टार्ट होईल, पण खरंच मला खूप आनंद वाटत आहे की आता जवळपास 8 ते 10 दिवस झाले असेल मी व्हिडिओ अपलोड करत आहे आणि खरंच इतका छान प्रतिसाद मिळत आहे तुमचा. तर असा जर प्रतिसाद मिळाला तर खरंच व्हिडिओ बनवायला आणि तुमच्यासोबत सगळं डेली रुटीन शेअर करायला खरंच खूप मजा वाटते आणि उत्साह राहतो की आपण उद्या काय अपलोड करायचं, उद्या काय दाखवायचं असं. पण जर डिमोटिवेट झालं तर मग हे सगळं करावं वाटत नाही. पण खरंच एकदा खरंच मी तुम्हाला सर्वांना खूप आभार मानते तुमचे की 9 महिन्यानंतर तुम्ही मला इतका सपोर्ट करत आहे. आणि सर्वात आधी मी खूप विचारात पडली होती की आता मी स्टार्ट कसं करेल आणि काय होईल माझ्या चॅनलचं. तर याच्या आधीसुद्धा माझं चॅनल खूप छान चालत होतं पण माझाच प्रॉब्लेम आला होता एक, त्यामुळे मग मी हे सगळं काही सोडून दिलेलं आहे. आणि इंस्टाग्रामवर माझी इन्स्टा ID Mohod Malti आहे, तिकडेसुद्धा तुम्ही जाऊन बघू शकता. तिकडेसुद्धा माझे छान व्हिडिओ होते आणि 10-12 हजारपर्यंत माझे फॉलोअर्ससुद्धा झालेले होते. तर तुम्ही तिकडे जाऊन नक्की चेक करा आणि या व्हिडिओलासुद्धा लाईक करायला विसरू नका आणि तुमचा सपोर्ट असाच राहू द्या आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सपोर्ट करा. तर झालेले आहे आता भांडी घासणं आणि तुमच्यासोबत बोलता बोलता कशी भांडी झाली हे सुद्धा माहीत नाही पडलं. तर भांडी घासल्यानंतर मग आता भांडीच झाली असं काही नाही. त्यानंतर मग सगळ्यात महत्त्वाचं काम असतं आपला गॅस ओटा क्लीन करणे, कारण गॅस ओटा क्लीन केल्याशिवाय आपल्याला कोणत्याच गृहिणीला अजिबात करमत नाही. जेव्हापर्यंत तो एकदम गॅस आणि ओटा क्लीन होत नाही तेव्हापर्यंत आपल्याला अजिबात सुकून मिळत नाही. मग छान असा गॅस क्लीन करून घेतला. आता सकाळी सकाळी गॅस कसा गरम राहतो, त्यामुळे मी लगेच असं क्लीन करून घेत नाही, त्याला थोडा वेळ मी थंड होऊ देतो आणि त्याच्यानंतर मग मी त्याला क्लीन करून घेते. आता एकदा असा छान क्लीन झाला की मग दिवसभर असा तेवढा काही खराब होत नाही. आणि मग थोडासाच असा स्वयंपाक झाल्यानंतर थोडासाच असा क्लीन करून घेतला तर होऊन जातो. पण सकाळी सकाळी महत्त्वाचं राहते की एवढं सगळं अर्धा एक तास म्हणा की याला लागतोच लागतो मला, कारण मला जेव्हापर्यंत तो स्वच्छ चमकत नाही तेव्हापर्यंत मला काही सुकून मिळत नाही. त्यानंतर मग बघा आता जवळपास झालेलं आहे आणि त्यानंतर मग बरेच आणखी कामं राहिलेले होते. आणि पावसाचं वातावरण आज सकाळीच बनलेलं होतं, कारण कालपर्यंत मस्तपैकी छान ऊन पडलेली होती. तर मग आज म्हटलं चला पटकन सकाळीच आपण कपडे धुवून घ्यावे, म्हणजे दिवसभर सुकतात. आणि आज मला मशीन लावायची नव्हती, मग हातानेच कपडे धुवायचे होते. तर मग गॅसवटा झाला आत्ता क्लीन. बघा आता माझा गॅसवटा कसा चमकत आहे आणि गॅससुद्धा चमकत आहे. तर असं काही पाहिलं तेव्हा कुठं मग मस्त सुकून वाटतो. आणि झालं आहे आता जवळपास किचनचं काम झालेलं आहे. त्यानंतर मग झाडू मारून पोछाच मारायचा होता. त्यानंतर बघा मी इथे गल्लीमध्ये इथे कपडे वगैरे धुते आणि इथे हे गल्लीसुद्धा क्लीन करून घेतली. आणि त्यानंतर बघा मी इथे छोटासा असा गोटा बनवलेला आणि मीच बनवलेला आहे. तर इथे मी छान असे कपडे धुते आणि थोडेफार असले तर मग मी इथेच धुवून घेते. आणि मग मशीनला लावायचे असेल तर मशीन मी अंदरच ठेवलेली आहे टॉयलेटमध्ये, कारण बाहेर नाही ठेवलेली आहे मी. तर त्या ज्या टॉयलेटचा आम्ही वापर करत नाही तिथे मग मी मशीन ठेवलेली आहे. त्यानंतर मग मी काल